लाखो ठाणेकरांची तहान भागवणारं बारवी धरण व त्या धरणाचं बॅकवॉटर पाहण्यासाठी माझा बदलापुरातला मित्र विकेश सोबत मी एका संध्याकाळी गेलेलो. बदलापूर मुरबाड रस्त्याला बदलापूर पासून साधारण अर्ध्या तासाने मुख्य धरणासमोरच्या पुलावर आलो. पुलावरून मुख्य धरण व तिकडून होणारा पाण्याचा स्रोत पाहिला. काही वेळ तिकडे थांबून पुन्हा जंगल वाटेने त्याच्या बॅकवॉटरला जायला निघालो. पुलावरून 2 मिनिटांनी वर आल्यावर रस्त्याच्या उजव्या बाजूला कडेला सुद्धा धरणाचे दरवाजे स्पष्ट दिसत. तिकडून मग आता हिरव्या गर्द झाडांमधून वाट काढत बॅकवॉटरकडे निघालो. पुलावरून साधारण 5 मिनिटांनी एका पायवाटेजवळ गाडी पार्क केली. पायवाट तुडवत उंच उंच झाडांमधून वाट काढत निसर्गाच्या कुशीतून 10 ते 15 मिनिटांनी त्या जागी पोहोचलो. तिथे पोहोचताच सर्वत्र नजर टाकली. विस्तीर्ण पसरलेला बारवी धरणाचा जलाशय पाहिला. उजवीकडे बारवी धरणाचा बंधारा दिसला. ही जागा पक्षी निरीक्षण केंद्र म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या शांत जागी येऊन मन खूपच प्रसन्न होऊन गेलं. अखेर सूर्यास्त व्हायला आला म्हणून नाईलाजास्तव परतीची वाट धरली. ही जागा नेमकी कुठे आहे, तिथे कसं जायचं, हे सर्व जाणून घ्यायचं असेल तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या Dinesh Navle या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल.